अ, आज आम्ही अमरावतीला आलो आहोत. तर अ, या सरांना काय आजार होता आणि त्यांचा काय काय प्रॉब्लेम होता हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव सय्यद मनसूर अली, मी कुठे राहणार आहे. अं, मला प्रॉब्लेम हे झाला होता, माझ्या नसा चोकअप झाले होते. मी लय औषध घेतली दवाखान्याची, पण मला काही फायदा भेटला नाही. तेव्हापासून हे औषध घेऊन राहिलो तर मला एवढा एवढा फायदा आहे का मी आता वाकरना चालून राहिलो. पहिले तर माझ्या अशी कंडिशन होती की मला दोन माणसं उठवाले, दोन माणसं बसवाले हे लागे मला. आता तोपर्यंत ही औषध घेतली, तीन महिन्यापासून घेऊन राहिलो, पण मला एवढा मी उठून राहिलो, स्वतः उठून राहिलो, चालून राहिलो. अं, आता मला या औषधना लय आराम आहे.
तुम्ही औषधी घ्यायच्या अगोदर किती हॉस्पिटलला केलेले?
मी ना तो मुंबईच्या हॉस्पिटल गेला, पुण्याच्या हॉस्पिटल गेला, यवतमाळच्या हॉस्पिटल गेला, त्याच्यानंतर पहिले गोदावरीच्या हॉस्पिटल गेला. सर्व जागेवर हॉस्पिटल करून पाहिलं मी ना, पण मला काही फायदा भेटला नाही.
औषधी घ्यायच्या अगोदर तुम्ही चालता चालत होते का, उठून बसत होते का?
नाही नाही हो. बसत बी नाही होतो ना, काही नाही. मला दोन माणसं लागलो उठवायला.
ठीक आहे. तर आजपर्यंत तुमचा हॉस्पिटलला किती खर्च झाला साधारणतः?
साधारण झाला कमसे कम बारा लाख रुपये खर्च झाले.
टोटली बारा लाख. आज औषधी घेऊन तीन महिने झाले.
म्हणजे तीन महिन्यापासून घेऊन राहिलो.
आता किती टक्के आराम पडलाय तुम्हाला?
मला पन्नास टक्के आराम पडला याच्यात.
हे बघा, सरांना तीन महिन्याखाली उठता बसता येत नव्हते. आज सरांना तीन महिने पूर्ण झाले. ते स्वतःचे स्वतः काम करू शकतात, परत बाहेर वाकरवर चालू शकतात. याच्या अगोदर त्यांना दोन व्यक्ती लागत होते खुर्चीवर बसायला, एक अं, दोन व्यक्तींना हाताला धरून बसावं लागत होतं. आता त्यांचं स्वतः ते करू लागले. बरं, ठीक आहे. तर लोकांना या औषधीविषयी तुम्ही काय सांगणार? जे की जसे तुमच्यासारखे पेशंट आहेत त्यांना या औषधीविषयी काय सांगणार?
ते मला फायदा झाला तेच मी ते त्याला सांगणार, भाऊ मला फायदा झाला, आता तुम्ही बी बघून घ्या, खाऊन बघा, लगेच तुम्हाला अगर फायदा होईल तर तुम्ही अगर दुसऱ्या माणसाला सांगा.